अतिशय मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. एप्रिलच्या हप्त्यासाठीची आता लाडकीची प्रतीक्षा संपणार आहे. लाडकीला 10वा हप्ता मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. एप्रिलच्या हप्त्यासाठी 3960 कोटींना महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. राज्य सरकारकडून आता निधी वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे. लाडकीच्या एप्रिल हप्त्यासाठी महाराष्ट्र सरकारने आता 3960 कोटी रुपये निधी हा वितरणाला मंजुरी दिलेली आहे. लाडकीला 10वा हप्ता मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि एप्रिलच्या हप्त्यासाठी 3960 कोटींना आता मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्य सरकारकडून निधी वितरणाला आता परवानगी मिळाली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी आता स्वतः साम TV news channel, ABP माझा आणि इतर बऱ्याच न्यूज चॅनल टीव्हीवर आता हे बातमीचं अपडेट प्रसारित झालेलं आहे की एप्रिलच्या हप्त्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने 3960 कोटी रुपयांचा निधी हा वितरणासाठी मंजुरी दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एप्रिलच्या हप्त्यासाठी लाडकीच्या एप्रिलच्या हप्त्यासाठी सोय केलेली आहे. आता निधी हा म्हणजे मंजूर झालेला आहे. 3960 कोटी रुपये हा निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे आता हे जे आहे हे अधिकृत आणि ऑफिशियल अपडेट हे टीव्हीच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या हाती लागलेलं आहे. त्याच्यामुळे 100% हे अपडेट सत्य आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपणार आहे. एप्रिलच्या हप्त्याची सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपणार आहे, कारण की सरकारने तरतूद केलेली आहे. हा 3960 कोटी रुपयांचा निधी हा सरकारने वितरणाला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे लवकरच आता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारा एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे. तर सगळ्या बहिणींनी संपूर्ण एप्रिल महिनाभर प्रतीक्षा केली, वाट पाहिली, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे, काही तांत्रिक अडचणीमुळे सरकारला संपूर्ण एप्रिल महिना गेला, परंतु लाडकीला एप्रिलचा हप्ता आपलं महाराष्ट्र सरकार हे देऊ शकलं नाही, कारण की त्यामध्ये अतिशय तांत्रिक अडचणी होत्या. त्यामुळे त्या तांत्रिक अडचणी संपूर्ण महिनाभर ह्या अडचणी चालत राहिल्या. पण ह्या अडचणी म्हणजे हे जे प्रॉब्लेम्स होते, तांत्रिक अडचणी होत्या, या म्हणजे याच्यावर काही उपाय म्हणजे सोल्युशन नाही निघालं. त्यामुळे थोडासा एप्रिल महिन्याच्या हप्त्याला लाडकीला उशीर झालेला आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता तुम्ही चिंता करू नका, कारण की आता तुमची प्रतीक्षा ही संपणार आहे. लवकरच सरकारने एकदा आपल्याला म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एप्रिलच्या हप्त्यासाठी आता हा निधी, आपल्या हक्काचा निधी, लाडक्या बहिणींच्या हक्काचा निधी आता हा सरकारने मंजूर केलेला आहे. 3960 कोटी रुपयांचा निधी हा सरकारने तरतूद करून मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे 100% आता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा DBTच्या माध्यमातून जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी काळजी करू नका. अखेर तुमची प्रतीक्षा आता ही संपणार आहे आणि लवकरच तुम्हाला एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे. बघा, एप्रिल म्हणजे महिन्यामध्ये पाडवा होता, गुड फ्रायडे होता, आणखीन बरेच म्हणजे सण होते, जवळजवळ 3 ते 4 सण होते एप्रिल महिन्यामध्ये. परंतु शासनाला तांत्रिक अडचणीमुळे हा निधी सरकारला जमा करता आला नाही. तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे निधी हा जमा झाला नाही आणि लाडक्या बहिणींसाठी तरतूद करता आली नाही. परंतु आजचे अपडेट आहे, आज 1 मे आहे. 1 मे 2025 रोजी हे अपडेट सर्व टीव्हीच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे अपडेट प्रसार माध्यमातून हे म्हणजे बाहेर आलेलं आहे. हे अपडेट आपल्या हाती लागलेलं आहे. त्यामुळे 100% ही बातमी लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन आलेली आहे. 100% ही बातमी खरी आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी हे सत्य अपडेट मी घेऊन आलेली आहे. तर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींना मला अजून सांगायचं आहे की बघा, आज 1 मे आहे, 1 मे 2025 आहे. तर आजपासून सरकारने बघा संपूर्ण देशभरात आपल्या मोदी सरकारने भारत देशासाठी संपूर्ण भारतातील नागरिकांसाठी 4 मोठे बदल केलेले आहे. हा व्हिडिओ आजच 7 वाजता अपलोड झालेला आहे, तर लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, कारण भारतातल्या प्रत्येक नागरिकाने तो व्हिडिओ पाहिला पाहिजे, कारण की तो व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण की 1 मे 2025 म्हणजे आजपासून सरकारने बरेच असे बदल केलेले आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते या व्हिडिओमध्ये, आणि तुम्ही पुन्हा 7 वाजता आज 1 मे 2025ला संध्याकाळी 7 वाजता जो व्हिडिओ आलेला आहे की सरकारने केले 1 मे पासून देशात होणार 4 मोठे बदल, असा त्या व्हिडिओचे टायटल आहे. तर लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की सरकारने आजपासून संपूर्ण देशभरामध्ये काय बदल केलेले आहे. तर बघा, मी तुम्हाला थोडक्यात सांगते की बँकेच्या संदर्भात आहे, आजपासून जे बदल होणार आहे ते बँकांच्या नियमांमध्ये बदल होणार आहे. तर काय आहे बँकांच्या नियमामध्ये हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु कोणत्या कोणते 4 मोठे बदल आहे ते आजपासून होणार आहे संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये, संपूर्ण देशभरामध्ये हे नागरिकांना माहीत असलं पाहिजे. तर बँकेच्या संदर्भात आहे, रेल्वेच्या संदर्भात आहे आणि जे काही आपलं बचत ठेव खातं आहे आणि मुदत ठेव खातं आहे या संदर्भात आहे आणि सिलेंडरच्या बाबतीत आहे. गॅस सिलेंडरचं जे आहे त्या बाबतीत असे 4 मोठे बदल सरकारने आजपासून म्हणजे 1 मे 2025 पासून केलेलं आहे. तर हे बदल आपल्याला सगळ्यांना म्हणजे महाराष्ट्रासाठीच नाही तर संपूर्ण देशभरातील सर्व नागरिकांना हे बदल माहीत असणं हे अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर बघा, तुम्ही जर प्रवास करायला गेलात आणि तुम्हाला जर त्या गोष्टी माहीतच नसेल तर मग काय होणार? त्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी जे सरकार बदल करत असते त्या सर्व गोष्टींची आपल्याला माहिती असणं, अपडेट आपल्याला माहीत असणं हे गरजेचे आहे. तर सर्वात पहिले मी तुम्हाला सांगते बँकविषयी. तर बँकविषयी सरकारने काय बदल केलेला आहे? आज आहे 1 मे. 1 मे 2025 पासून सरकार करणार आहे बचत ठेव खाते आणि मुदत ठेव खाते यामध्ये जे काही व्याजदर आहे त्या व्याजदरामध्ये सरकार बदल करणार आहे. तर आणि दुसरं आहे रेल्वेच्या दरात. रेल्वेचं जे काही तुम्ही स्लीपिंग कोच आहे आणि AC कोचमध्ये जे काही आपण तिकीट काढतो तर तुमचं तिकीट जर वेटिंगवर जर असेल तर आता अशा तिकिटाला तुम्हाला वेटिंगच्या तिकिटावर तुम्हाला आता प्रवास करण्यासाठी बंदी आहे. तर तुम्ही वेटिंगच्या तिकिटावर प्रवास करू शकणार नाही. तर अत्यंत महत्त्वाचं काय आहे तर रेल्वेच्या तिकिटासाठी जर तुम्ही स्लीपिंग कोचमध्ये, स्लीपर कोचमध्ये आणि तुम्ही AC कोचमध्ये जर तुमचं वेटिंगवर तुमचं जर तिकीट असेल तर तुम्हाला जर प्रवास करायचा असेल तर तुम्ही जनरल बोगीत किंवा जनरल डब्यामध्ये तुम्ही प्रवास करू शकतात, परंतु वेटिंगवरच्या तिकिटावर तुम्ही तुमच्या AC आणि स्लीपर कोचमध्ये प्रवास करू शकत नाही. हे सरकारने केलेला मोठा बदल आहे. हा बदल आजपासून 1 मे पासून हा बदल गृहीत धरण्यात येणार आहे. आणि आता आपण बघत आहोत तिसरा बदल. तिसरा बदल काय आहे तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपले बँक जी आहे, RBI जे आहे, त्यांनी आता व्याजदरामध्ये जे काही कपात केलेली आहे त्यामुळे आता हे जे आहे बचत खाते आणि मुदत ठेव खाते यामध्ये सुद्धा आता मोठा बदल करण्यात येणार आहे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जे आता जे म्हणजे गॅस सिलेंडर जे आहे ते एप्रिल महिन्यामध्ये जवळजवळ प्रति सिलेंडर 50 रुपयाने वाढ झाली होती. त्यामुळे आता सुद्धा मे महिन्यामध्ये सुद्धा सिलेंडरच्या दरात वाढ होणार का याकडे आता सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. गॅस सिलेंडरच्या बाबतीमध्ये सरकार काय अपडेट देणार आहे याकडे आता आपले लक्ष लागले आहे. तर या संदर्भामध्ये सरकार बरेच असे आता बदल करणार आहे. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितले, 4 मोठे बदल बँकांच्या बाबतीत, गॅस सिलेंडरच्या बाबतीत आणि बँकांच्या बाबतीत मुदत ठेव खाते आणि बचत खाते आणि चौथं आहे गॅस सिलेंडर. असे हे 4 मोठे बदल सरकारने केलेले आहे आजपासून 1 मेपासून. तर सर्व लाडक्या बहिणींना मनापासून आणि प्रेमपूर्वक विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. तुम्ही ऑल नोटिफिकेशनवर टच केलं तरच तुम्हाला सर्व महत्त्वाचे अपडेट असे सरकारने दिलेले अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सर्वांनी कमेंट करा की आपण व्हिडिओ कुठून बघत आहात. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळाला का आठवणीने कमेंट करा. तर आपण सगळेजण आपली काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.